आज आईच्या केसाला मेहंदी लावायची आहे. तर हे बघा, ही निशा मेहंदी मी घेतलेली आहे. आता आई म्हणली व्हिडिओ टाक माझा, म्हणून मग आता म्हटलं ही निशा मेहंदी घेतलेली आहे. कलर खूप छान आहे. कमीत कमी तीन आठवडे तरी हा कलर राहतो, म्हणजे ह्या मेहंदीचा कलर राहतो. आणि त्याच्यामध्ये एक अंड मी फोडून घातलेला आहे आणि मस्त हँड ग्लोव्ज घालून मी ही मेहंदी पूर्ण भिजवून घेतलेली आहे. आता ही मेहंदी आपण दहा मिनटं भिजत ठेवायची आणि मग आता आईच्या केसाला मी कलर मेहंदीचा पूर्ण लावणार आहे, तो व्हिडिओ बघा. आता आईच्या केसाला मेहंदी लावायला घेते. दहा मिनटं झालं आपण मेहंदी भिजवली. आई, किती दिवस राहते मेहंदीचा कलर?
अगं पहिलं जी लावायचे ना मी ते आठ पंधरा दिवसात लय पांढरा व्हायचं. आता ही गेल्या वेळेस आणली होती ही निशा मेहंदी आणि त्यात अंड कालवलं, त्याच्यामुळं ही जाती तीन हप्ता महिना जाती एक महिना.
हा मेहंदी मेहंदीचा क तुम्ही वापरला ना तर त्याच्यामध्ये अंड घाला किंवा दही घाला, केसांसाठी प्रोटीन त्यांनी मिळतं, त्याच्यामुळे मग केस पण गळायची कमी होतात. तर खूप छान आणि मस्त आहे. तुम्ही पाहिजे तर करून बघा एकदा घरी. निशा मेहंदीचा कलर खूप छान आहे. त्याच्यामध्ये ब्राऊन कलर पण मिळतो आहे ना अर्चना? ब्राऊन कलर पण मिळतो आणि ब्लॅक कलर पण मिळतो. आता आईला तर काळाच कलर पाहिजे म्हणून, नाही तर तुम्हाला जर मरून कलर पाहिजे असेल तर तो सुद्धा तुम्ही लावू शकता.
अर्ध्या तासानं धुवायचं डोकं.
अर्ध्या तासाने धुवायचं. हँड ग्लोव्ज घालायचा आणि मग मेहंदी लावायची, मेहंदी किंवा कलर, कारण ब्रशनी व्यवस्थित केसांना कलरही लागत नाही आणि मेहंदी पण लागत नाही. आणि हे काय असं काळं पडत नाही, पण हँड ग्लोव्ज घालून लावून घ्यायची.
भिगाया हुआ वाटाना है क्या? वो वाइट वाटाना बोलते ना, है दे दो.
कितना चाहिए बाई म्हणलं मेहंदी लय पांढरं दिसतंय, मग किती जरी लावली तरी काय आता त्याच.
पण अंड आणि दही केसांमध्ये लावायचं, कारण त्याने प्रोटीन मिळतं.
हा चांगले सॉफ्ट पण केस होते ती.
आईच्या हाताचं ऑपरेशन झालेलं आहे ना, तर तिला हाताने असं काही एवढं जास्त काम करता येत नाही.
भरपूर सारी दुखणी झाली, काय करायचं. पहिलं ऑपरेशन झालं दोन मुला, मोठ्या मुलाचं लग्न होतं आणि मला तीन वेळा ऍडमिट केलं, तेव्हा पण तीन साडेतीन लाख खर्च केला पोरांनी.
त्याच्याखाली बाहेर
परत ते झालं दोन तीन वर्षांनी हात मोडला, त्याला दीड लाख रुपये खर्च केला. ते झालं पुन्हा थायरॉइड आलं, थायरॉइडचं आता एक वर्ष झालं ऑपरेशन केलेलं. आता दोन चार वर्ष होईल आता मे महिन्यामध्ये, तेव्हा दोन चार लाख खर्च केला आणि आता महिन्याला चार पाच हजाराची औषध आहे ती.
एक वर्ष नाही.
काय करायचं, आवाज तर एवढा खणखणीत होता, पण आता या थायरॉइडचं ऑपरेशन केल्यामुळं जरा नाही बरोबर येत आवाज, त्याच्यामुळं व्हिडिओ पण गाण्याचं टाकू वाटत नाही. तर पण टाकीन आता काय करायचं असन जसं असन तसं घ्या आपलं समजून प्रेक्षक हो. माझ्याला व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. माझ्या पोरीचं पण चॅनेल आहे, दोघी सुनांचं पण हाय, मुलाचं पण हाय.
बघा
हा बघ तुलाच आता कसं दिसतंय ते, चांगलं काढ. आजारी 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 असते सारखं, काय करायचं.
आता बघा सगळी मेहंदी ही लावून झाली आहे पूर्ण. आता हा हे मेहंदी पंधरा ते वीस दिवस चांगली चालणार,
हा तीन हप्ते वीस दिवस, वीस बावीस दिवस चालती हा.
वीस दिवस चांगली चालते.
आता पण एवढं पांढरं नव्हतं झालं, पण म्हणलं घे लावून बाई आता.
आता बघा सगळी मेहंदी लावल्यानंतर आपण थोडंसं असं मसाज थोडीशी करून घ्यायची, म्हणजे आपण अंड घेतलेलं आहे ते.
हा. उद्या आहे माझ्या नाताचा बड्डे एका, हा तेरा वर्षाचा होतोय.
नातवाचा बर्थडे उद्या एक.
तर बघू उद्याचा बी व्हिडिओ टाकन बघा.
इथून स्टॉप करायचं असतं वेडे, इथून स्टॉप करायचं जाऊन काय?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, इथून स्टॉप कर, इथून स्टॉप. आई आई जा ना इथून.
बघा आता हा पूर्ण मस्त अशी लावून
हम्म.
अक्कल आहे काय तुला आत्या?
घेतलेली आहे.
आता थोड्या वेळानं धुवून काढते तो पण.
आता अर्ध्या तासानंतर केस धुवायची आणि शॅम्पू नाही करायचा, फक्त केस धुवून घ्यायची.
हा. हा दुसऱ्या दिवशी करायचं.
दुसऱ्या दिवशी शॅम्पू करायचा, मग केस बघा किती एकदम मऊ आणि एकदम सुळसुळीत केस असे होतात.
बघणार रे, गप ना, हा हा करतो.
बघा आता आंबोडा बांधून घेते वरच्या साईडने.
आंबोडा बांध, आंबोडा बांध.
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, डन करा, आणखी शेअर करा आणि निशा मेहंदीमध्ये अंड आणि दही टाकून नक्की केसावरती ट्राय करा, तुम्हाला इफेक्ट नक्की पडणार. आणि पुढे शेअर करा. Bye bye.